नागपूर शहरातील मानकापूर परिसरात आज सकाळी भीषण दुर्घटनेचा संभव होता. मात्र अग्निशामक दलाच्या सतर्कतेमुळे एक मोठा अनर्थ टळला आहे. रतन नगरमधील कबाडी दुकानाला लागलेली आग पाहता पाहता वाढत गेली आणि शेजारील एलपीजी गॅस पंपाला धोका निर्माण झाला. परंतु वेळीच हस्तक्षेप झाल्यामुळे कोणतीही जीवितहानी झाली नाही. पाहूया ही घटना सविस्तर. नागपूर शहरातील मानकापूर येथील रतन नगरमध्ये एका भंगार विक्रीच्या दुकानात अचानक भीषण आग लागली आहे. या आगीनं परिसरात एकच खळबळ उडवली आहे. विशेष म्हणजे या दुकानाच्या शेजारीच एलपीजी गॅस पंप असल्यामुळे परिस्थिती अत्यंत गंभीर झाली होती. या दुकानात घरगुती उपकरणे, फर्निचर, इलेक्ट्रॉनिक्स आणि इतर ज्वलनशील भंगार साहित्य खरेदी विक्री केली जात होते. आग लागल्याची माहिती मिळताच अग्निशामक दलाच्या तीन गाड्या तातडीने घटनास्थळी दाखल झाल्यात. त्यांनी अतिशय दक्षतेने आग आटोक्यात आणली आहे. आग गॅस पंपापर्यंत पोहोचली असती तर मोठा स्फोट होण्याची शक्यता होती. मात्र वेळीच नियंत्रण मिळवल्याने कोणतीही जीवितहानी झाली नाही. आगीचे कारण अद्याप स्पष्ट झाले नसले तरी प्राथमिक अंदाजानुसार शॉर्ट सर्किट किंवा एखाद्या ज्वलनशील पदार्थामुळे ही घटना घडली असावी असा अंदाज व्यक्त केला जात आहे. या संदर्भात अधिक तपास सुरू आहे. एका बाजूला भंगार दुकानातील आगीचा धुराळा आणि दुसऱ्या बाजूला जीव धोक्यात घालून आग विझवणारे अग्निशामक कर्मचारी, यामुळे मानकापूरमध्ये एक मोठा अनर्थ टळला आहे.